फिर एक बार मोदी सरकार या संकल्पाकरता आज महायुतीचा मेळावा, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, प्रहार, स्वाभिमानी, रिपब्लिकन पार्टी सर्वजण होते. माझ्यापर्यंत जी माहिती आली त्याप्रमाणे बच्चूभाऊंचे प्रतिनिधी मंगेश देशमुख त्यांनी भाषण केलं. मुन्ना वसू महाराज होते आणि बच्चूभाऊंचा हा निरोप आला होता, जे आयोजन प्रवीण पोटे पाटील यांनी केलं की ते दुसऱ्या कार्यक्रमात व्यस्त असल्यामुळे या मेळाव्याला येऊ शकत नाही, परंतु आम्ही या महायुतीचे घटक आहोत आणि महासंकल्प जो पूर्ण करायचा आहे मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्याकरता, त्यासाठी आम्ही बांधील आहोत. त्याशिवाय जास्तीची माहिती माझ्याजवळ नाही.
त्यांनी म्हटलं की मिळत नाहीत. अनेक त्यांनी योजनेचे नावं देखील सांगितलेले आहेत, तर विचारात घेतलं पाहिजे.
त्यांच्या मतदारसंघात भाजपचे कार्यकर्ते त्यांच्या विरोधात काम करतात, तुम्ही काय सांगाल?
निश्चितच त्यांची नाराजी असेल तर ते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे पक्षाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्याशी चर्चा करू शकतील, कारण की ते एका घटक पक्षाचे तेही नेते आहेत आणि त्यामुळं त्यांच्या काही समस्या नाराजी असेल तर वरच्या पातळीवर निश्चितच त्यावर तोडगा काढला जाईल.
शंकराचार्यांनी हिंदू धर्मासाठी असं वक्तव्य जे आहे ते नारायण राणे यांनी केलं आणि त्यानंतर काँग्रेस त्यांचा निषेध करत आहे. या विरोधात, त्या नारायणच्या विरोधात संभाजीनगर आंदोलन झालं. भाजपची काय भूमिका असेल?
काँग्रेस किती वेळा शंकराचार्यांकडे गेली आहे? काँग्रेसने आतापर्यंत कोण्या शंकराचार्याचं पूजन केलं नाही. त्यांनी वाटलं असं इमाम बुखारीचं पूजन केलं, व्हॅटिकनच्या पोपचं पूजन केलं, पण शंकराचार्याचं पूजन किती वेळा केलं आहे काँग्रेसनी? कधी गेले आहे का काची कामकोटीच्या शंकराचार्याकडे? उलट तर त्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी काँग्रेस पुढे होती आणि त्याच्यामुळं पुतना मावशीचं प्रेम काँग्रेसने दाखवू नये. हिंदूंना माहीत आहे शंकराचार्य पूजनीय आहेत. हिंदूंना माहीत आहे की कोणी जर हिंदूंचा माणूस असेल, हे अभूतपूर्व कार्य प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर होण्याचं, तिथे प्राणप्रतिष्ठा होण्याचं होते आहे, त्याला कोणीही विघ्न आणू नये ही समस्त हिंदू बांधवांची, जगातल्या सगळ्या हिंदूंची भावना आहे आणि शंकराचार्य त्याला अपवाद नाही.